नमस्कार मंडळी, मराठी चित्रपट, मालिका आणि नाटकात दर्जेदार भूमिका साकारणारा अभिनेता सुबोध भावे मूळ पुणेकर असला तरी मुंबईत त्याचं अलिशान घर आहे. मायानगरीत मुंबईत त्याने स्वतःच्या हिमतीवर हे घर घेतलं आहे. सुबोध भावेला व्यायामाची आवड आहे, त्यामुळे घरातच ट्रेडमिल ठेवलेलं आहे. सुबोधने घर अधिक आकर्षक बनवण्यासाठी पिवळ्या आणि पांढऱ्या रंगाचा अधिक वापर केला आहे. सुबोध भावेच्या घरात मोठी बाल्कनी आहे, तसेच पाहुण्यांसाठी आसन व्यवस्थेसाठी रॉयल सोफा देखील. सुबोध भावेच्या घरात लक्ष वेधून घेतोय तो लालबागच्या राजाची फोटो फ्रेम. तसेच घरात जेवणासाठी खास लाकडी डायनिंग टेबलही आहे. सुबोध भावेच्या किचनमध्ये पांढऱ्या सनमाईकचा वापर करण्यात आला आहे. तसेच या किचनमध्ये अनेक आधुनिक साधनंही दिसून येत आहेत. सुबोध भावेला वाचनाची आवड आहे, त्यामुळे त्याच्या घरात पुस्तकाचं भलं मोठं कपाट आहे. या कपाटात वेगवेगळ्या जॉनरच्या पुस्तकांचा संग्रह त्याने केला आहे. सुबोध आणि मंजिरी भावे यांना कान्हा आणि मल्हार ही दोन मुलं आहेत. कान्हा आणि मल्हार सध्या शिक्षण घेत असल्याने त्यांनी घरात स्पेशल स्टडी रूम बनवला आहे. सुबोध आणि मंजिरी भावे यांच्या घरात एंट्री करण्यापूर्वीच लक्ष वेधून घेते ती आकर्षक नेमप्लेट. काळ्या रंगाच्या नेमप्लेटवर भावे सुबोध, मंजिरी, कान्हा, मल्हार असे पांढऱ्या अक्षरात मराठीत लिहिलेले आहे. तर त्यावर प्राजक्ताची फुलं देखील आहेत. नेमप्लेट अधिक आकर्षक करण्यासाठी बाजूला खणाचं तोरण बांधलेलं आहे. सुबोध भावेच्या घरात कडाप्याची लादी बसवलेली आहे. पुण्यातील त्याच्या वाड्यात या लाद्या असल्याने त्याची आठवण म्हणून मुंबईतील घरात या लाद्या बसवल्या आहेत. सुबोध भावेच्या घरातील बेडरूममध्ये पिवळ्या आणि पांढऱ्या रंगाचा वापर करण्यात आला आहे. तसेच या बेडरूममध्ये संपूर्ण कुटुंबाची एक मोठी फोटो फ्रेम देखील आहे.